शेवटचं व्ही एम मशीन उघडतपर्यंत कोणीही तिथून हलू नका आणि विजय हा इंडिया आघाडीचाच होणार. एग्जिट पोल कल आने से लोगों को एक डर पैदा कर कर हारने के बाद भी जीत सकते ये दिखाने की एक कोशिश. सुरुवातीपासून आम्ही सांगतो आहे की ही निवडणूक दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक होती, ही निवडणूक मोदी सरकार विरोधात देशातली जनता अशा पद्धतीची ही निवडणूक या देशामध्ये झाली. इंडिया आघाडीच्या माध्यमातून विशेष करून राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर जी भारत जोडो यात्रा केली आणि मणिपूर ते मुंबई न्याय यात्रा केली, त्याचा इम्पॅक्ट आणि जे काही लोकांचं म्हणणं होतं ते न्याय गॅरंटी योजनेच्या माध्यमातून राहुल गांधीजींनी या देशाला देण्याचं वचन दिलं आणि लोकांचा विश्वास हा इंडिया आघाडीच्या बाजूने उभा झाला आणि ही निवडणूक जनता वर्सेस मोदी सरकार, बी जे पी वर्सेस जनता अशी झाली. आणि काल जे एक्झिट पोल आलेत ते खऱ्या अर्थानं राहुलजी जाहीर भाषणात ते बोलायचे की आपण सगळे जे लोक आहात जे यांच्यासाठी मीडियामध्ये काम करतात, पण यांचे मालक जे आहेत त्या मालका मालक हे गोदी मीडिया आहे आणि तीच वास्तविकता पुन्हा देशाच्या जनतेच्या समोर गोदी मीडियाने उभी केली आणि त्याचा परिणाम असा झाला की देशाच्या लोकांनी काल टीव्या बंद करून टाकल्या. आम्हाला नाही बघायचं आहे, आमचं मत आम्ही जे दिलेलं आहे ते आता आम्ही चार तारखेलाच बघू आणि काँग्रेस पक्षाने तोच निर्णय केलेला आहे की चार तारखेला आमचे सगळे उमेदवारांना, आमच्या आघाडीच्या उमेदवाराला मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की शेवटचं जे बायलेट आपलं जी म ही ई व्ही एम मशीन आहे तिथपर्यंत उघडतपर्यंत आणि पूर्ण काउंटिंग केल्याशिवाय तिथून कोणी बाजूला व्हायचं नाही. कारण की जे काही निकाल येतात, जे काही आमचा जो सर्वे आहे, जनतेच्या मनातलं जे आहे, काही ठिकाणी एकदम आखाड्याच्याही लढाया होतील आणि ज्या पद्धतीनं केंद्रीय गृह मंत्रालयानं जिल्हा अधिकाऱ्यांना डायरेक्ट फोन लावून दीडशे क कलेक्टरांना फोन लावून ज्या पद्धतीनं धमकवलेलं आहे ते याचा अंदाजच असा आहे की केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार जाते आहे आणि कसंही तरी जनमतावर डाका कसा टाकता येईल त्याचा प्रयत्न भाजप करते आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे. आणि म्हणून शेवटचं व्ही एम मशीन उघडतपर्यंत कोणीही तिथून हलू नका आणि विजय हा इंडिया आघाडीचाच होणार, जनतेचा कौलही हेच सांगताय. त्यामुळे हे जे काही दि दिशाभूल करण्याचं जे काही आता एक्झिट पोल दाखवलं जात आहे त्याला कोणीही घाबरायचं नाही, हेच आव्हान मी प्रदेश आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मी करतो आहे.
आज नुकतीच एक बैठक पार पडलेली आहे, ज्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी स्वतः बैठक घेतली आणि जे काही उमेदवार होते त्यांची बैठक घेतली आहे. काय नेमक्या सूचना त्यामध्ये करण्यात आल्या?
बिलकुल त्याच ह्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत की जनतेचा कौल हा एकदम स्पष्ट आहे आणि गोदी मीडियाचं जो दरबार आहे त्यांनी आपला कमाल जो दाखवलेला आहे त्याच्यावर भरोसा ठेवायचा नाही आणि शेवटपर्यंत, कारण हे युद्ध आहे आणि या युद्धाला शेवटपर्यंत लढत राहायचं आणि याच्यात विजय आपलाच होणार, ही भूमिका राहुल गांधीजी आणि मल्लिका खर्जू खरगे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना कळवलेली आहे.
मागच्या दोन टर्ममध्ये जे काही हे जे एक्झिट पोलचे जे एजन्सी आहेत, त्यांचे काही एजन्सी परफेक्ट ठरले आहेत, तर यावेळेस तसं होऊ शकते का?
बघा, एक्झिट पोलच्या याच्यामध्ये आपण अनेक राज्यातल्या निवडणुका झाल्या, विशेष करून कर्नाटकची निवडणूक आपण पाहिली, त्याच्यामध्ये बी जे पीच्याच पद बाजूनं दाखवलेलं होतं एक्झिट पोल, पण जनतेने कौल बदलला. त्याच्यामुळे जनतेचा कौल हा जो आहे तो आपल्याला चार तारखेला कळेल. त्यामुळे ही कुठलीही घाई करण्याचं काही कारण नाही. महाराष्ट्रामध्ये आजही आमचा दावा आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत पस्तीस ते चाळीसच्या घरापर्यंत निवडून येतील, हा आजही आमचा दावा आहे. कारण की ग्रासरूटवर आम्ही पाहिलेला आहे, लोकांचा कौल बघितलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधलं हा जो कौल आहे हा पूर्ण देशामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहील असा आमचा विश्वास आहे.
अं, चंद्रकांत पाटलांनी म्हटलं की आमच्या चौतीस ते पस्तीस जागा येतील असाही दावा केला आहे.
ज्यांच्या सभा होत नव्हत्या, ज्यांच्या उमेदवारांना लोक गावातून हाकलून लावत होते, अशी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला ते दावा करत असतील तर काय, सगळ्या लोकशाहीमध्ये सगळ्यांना दावा करायचा अधिकार आहे.
महायुतीचे तिन्ही केंद्रीय मंत्री जे एक्झिट पोल आलाय त्यामध्ये दाखवण्यात आलं की तिन्ही भारती पवार असतील, त्यानंतर नारायण राणे असतील, रावसाहेब दानवे असतील, हे प कुठेतरी पराभवाच्या ह्याच्यात असताना दिसून.
मी तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्रामधलं जे कौल आपल्याला पाहायला मिळणार आहे, जो आमचा दावा आहे तो आमचा नाही आहे, हा जनतेचा दावा आहे, जनतेचा कौल आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस जागा हे महाविकास आघाडी जिंकेल.
भाऊ, संजय राऊत सांगलीच्या जागेवरून बोलले आहे आज की सांगलीवर आम्ही सविस्तर बोलणार, आम्ही गोट्या खेळायला बसलो नाही, आम्ही सुद्धा राजकारण करतोय.
नाना भाऊ क्या
कोणी पण गोट्या खेळायला नाही बसलेले आहेत राजकारणामध्ये, सगळेजण राजकारण करायलाच आलेले आहेत. तुम्ही शंभर टक्के राजकारण करता, आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो आणि वीस टक्के राजकारण आम्ही पण करतो. त्याच्यामुळे संजय राऊतांच्याबद्दल मी काही जास्त वक्तव्य करणार नाही.
नाना भाऊ
आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊतांनी लिहिताना असं लिहिलेलं आहे की गेली सत्तर वर्ष भारताने लोकशाहीचा कचरा केला. या विधानाशी आपण सहमत आहात का?
कसं पाहता या
हां,
या विधानाला आपण कसं
या विधानाकडे?
काय काय म्हटलं?
पाहता, आपण सहमत आहात का? गेली सत्तर वर्ष भारताने लोकशाहीचा कचरा केला असं विधान आज आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊत यांनी केलं.
सत्तर वर्ष
सत्तर वर्षात भारतात लोकशाहीचा कचरा झाला असं ते म्हणतात. एकंदरीत काँग्रेसचं जो शासन होतं त्याकडे त्या त्या दृष्टीने पाहता तुम्हाला कसं वाटतं ते त्यांच्या त्या विधानाला?
असं ज्या शाळेत शिकला संजय राऊत, ती शाळा काँग्रेसने निर्माण केलेली होती. त्याच्या गावात पिण्याचं पाणी, दवाखाना, त्याचा बाळंतपण दवाखाना झालं ते काँग्रेसने निर्माण केलेलं होतं. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवण्याचं कामही काँग्रेसनेच केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी? संजय राऊत अतिविद्वान आहे आणि कालच ते लंडनहून आलेले आहेत, त्यामुळे अजून तिथून काय जास्त शिकून आले मला माहिती नाही.
सत्तर वर्षाच्या कामाकडे दुर्लक्ष करत आहे म्हणजे असं.
मी काही त्याच्यावर जास्त प्रतिक्रिया देणार नाही, पण आता परवाच ते लंडनहून आले, त्या थंडीचा असर आहे की देशातल्या गरमीचा असर आहे मला माहिती नाही.
नाना भाऊ क्या बताएंगे जिस तरीके से एग्जिट पोल आ रहे हैं इस बारे में?
जो राहुल जी जाहिर भाषण में जब बताते थे कि आप सब लोग को दर्द पता है, महंगाई का असर पता है, लेकिन जो मीडिया मालक लोग है वो गोदी मीडिया है और वही आज स्थिति एग्जिट पोल के माध्यम से सामने आई है. आज जनता का कौल ये बताता है कि नरेंद्र मोदी की सरकार इस देश से जाए और उसी तरह का वोटिंग भी नरेंद्र मोदी के सरकार के विरोध में, भाजपा के विरोध में पूरे देश में हुआ है. maharashtra के साथ भी, maharashtra ने भी वही काम किया है. लेकिन एग्जिट पोल कल आने से लोगों को एक डर पैदा कर कर हारने के बाद भी जीत सकते ये दिखाने की एक कोशिश केंद्र की नरेंद्र मोदी की सरकार कर रही है. जो बात सामने आई कि केंद्रीय गृह मंत्री के माध्यम से डेढ़ सौ कलेक्टरों को धमकाया जा रहा है और उनको कैसा रिजल्ट उनके फेवर में लगाया जाए, इस तरह की एक चर्चा मैं आज मीडिया में पढ़ रहा हूँ.
तो मुझे लगता है कि अगर ये कौल अगर उनके फेवर में रहता तो कलेक्टर को धमकाने की जरूरत क्या है? ये भी सवाल यहाँ पे खड़ा होता है. तो मुझे लगता है कि जो मीडिया में न्यूज़ आई है कि कलेक्टर को गृह मंत्री मंत्रालय से धमकाया जा रहा है, तो इसी का अर्थ ये होता है कि बीजेपी हार के कगार पर है, नरेंद्र मोदी की सरकार हार के कगार पर है. लेकिन गोदी मीडिया के माध्यम से लोगों की दिशा भूल करने का एक तंत्र, क्योंकि ये युद्ध है, युद्ध में आखिरी तक नरेंद्र मोदी की सरकार और उनके सरकार के नुमाइंदे वो जीत का ही दावा करेंगे और चार तारीख को जनता का कौल सामने आएगा और जनता का कौल इंडिया आघाड़ी के साथ आएगा, क्योंकि राहुल जी ने कन्याकुमारी से काश्मीर और की जो भारत जोड़ो यात्रा और मणिपुर से मुंबई की जो न्याय यात्रा जो निकाली और वो जो लोगों का मत था, उसी आधार पर पांच गारंटी राहुल जी ने जो दी, जो न्याय की गारंटी दी, उसी आधार पर देश में इंडिया आघाड़ी को बड़े पैमाने में लोगों ने वोट दिया है और वो चार तारीख को स्पष्ट हो जाएगा, इंडिया आघाड़ी की सरकार आएगी.
क्या कहेंगे, आज केजरीवाल तिहाड़ वापस जाने वाले हैं?
अब कोर्ट ने उनको आ, और उनको ज़्यादा दिन की उनको ये मांगी थी जमानत के लिए, उन्हें एप्लीकेशन की थी, कोर्ट ने उनको नकारा. तो इसलिए कोर्ट कोर्ट का मामला है, इस पर क्या ज़्यादा कुछ बोल नहीं सकते.
मोदी जी ने ऐसा कटाक्ष किया है कि अवसरवादी जो इंडिया संगठन है, इसको भारत की जनता ने नकारा है. क्या?
देखो, अवसरवादी कौन है, झूठ बोलने वाले प्रधानमंत्री कौन है, देश की जनता को पता है. नरेंद्र मोदी क्या बोलते उसकी तरफ ध्यान थोड़ी दिया जनता ने इस बार. नरेंद्र मोदी की बातों पे लोगों को ध्यान ही नहीं. झूठ बोलने वाले प्रधानमंत्री, ऐसे ही लोगों की भावना थी और लोगों का अधिकार है जो अपने वोट से सरकार बनाती है और वो सरकार झूठ का सहारा लेकर लोगों को फंसाती है तो लोग उस तरह से बोल सकते हैं. लोकतंत्र में वो अधिकार है और लोगों ने इसी तरह नरेंद्र मोदी जी को नकारा था और उसी तरह का वोटिंग भी हुआ है. इसलिए एग्जिट पोल के आधार पर नरेंद्र मोदी अगर कुछ बोले तो उसको जनता को, आज आप लोगों का भी बयान लीजिए, लोगों में भी जाइए तो लोगों लोग तुमको स्पष्ट बताएंगे कि हमने तो वोट किया ही नहीं, तो ये कहाँ से जीत के आ रहे हैं. आप लीजिए ना, एक सर्वे करवाइए, आपके मालकों को पूछिए कि ये सर्वे आपने दिया है हमारे को बोलने के लिए, वो सही है कि मोदी जी के ऑफिस में से आए हुए आंकड़े ही हम बता रहे हैं.
सोमनाथ भारती ने कहा है कि अगर तीसरी बार मोदी अगर प्रधानमंत्री बनते हैं तो मैं अपना खून वारूंगा, आम आदमी पार्टी के नेता.
बहुत सारा अभी तो चार तारीख को तो और क्या क्या होगा जब देखेंगे. देश में एक आ, बड़ा माहौल ख़राब होने का भी लोग आशंका व्यक्त कर रहे हैं. तो क्या होता है चार तारीख को, इसका अंदाज मैं आज नहीं बोल सकता, लेकिन चार तारीख को लोकमत के आधार पर, जनतंत्र के आधार पर, जनता के कौल के आधार पर अगर रिजल्ट नहीं आता तो ई वी एम मशीन के बारे में जो लोगों में गैर समझ था वो सही समझ हो जाएगा और लोगों में गुस्सा बढ़ेगा, लोगों में उद्रेक बढ़ेगा. ये लोगों की आज भी अगर आप एग्जिट पोल के आधार पर लोगों के बीच में अगर जाओगे तो लोग लोगों की भावनाओं को आप थोड़ा समझिए, किसानों की भावनाओं को समझिए, युवाओं के भावनाओं को समझिए, गरीबों की भावनाओं को समझिए, तो आपको समझ में आएगा कि लोगों में गुस्सा कितना है.
आप बोल रहे हैं एग्जिट पोल गलत आ रहे हैं, पर maharashtra में कहीं ना कहीं महाविकास आघाड़ी को प्लस बताया जा रहा है एग्जिट पोल.
बिल्कुल है, maharashtra में जो आंकड़े दिखा रहे हैं उससे भी ज़्यादा सीटें महाविकास आघाड़ी को मिलना चाहिए और उसी तरह का वोटिंग हुआ है, वो आपको चार तारीख को स्पष्ट होगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.